पीक विम्याची भरपाई तीन हजार सातशे सत्याहत्तर कोटीवर, शेतकऱ्यांच्या खात्यात आणखी चारशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये जमा होणार. तर खरीप हंगाम दोन हजार चोवीसमधील पीक नुकसानीपोटी शेतकऱ्यांना आतापर्यंत तीन हजार सातशे सत्याहत्तर कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. एकूण चार ट्रिगरमधून ही भरपाई मंजूर झाली आहे. मंजूर भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे काम सुरू आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात आणखी चारशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये जमा होणार आहेत. ही लवकरच ही भरपाई देखील खात्यात जमा होईल, अशी माहिती कृषी विभागाने दिली आहे. खरीप हम हंगाम दोन हजार चोवीसमध्ये शेतकऱ्यांना एकूण चार ट्रिगरमधून भरपाई मंजूर झाली होती. स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगांवर आधारित भरपाई शेतकऱ्यांना मंजूर झाली आहे. राज यापैकी राज्य सरकारने आपल्या हिस्साचा पहिला हप्ताच विमा कंपन्यांना दिला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना केवळ स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधून भरपाई खात्यात जमा होत आहे. राज्याने दुसरा हप्ता दिल्यानंतर शेतकऱ्यांना काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई मिळेल. तर चार ट्रिगरमधून शेतकऱ्यांना आतापर्यंत तीन हजार सातशे सत्याहत्तर कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यात राज्यातील विमा भरपाईची स्थिती तीन हजार दोनशे एकोणऐंशी कोटी रुपये जमा करण्यात आले आहेत. तर आणखी चारशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे काम सुरू होणार आहे.